श्री स्वामी समर्थ. यंदा श्रावण महिन्यात किती सोमवार असतील, त्याचबरोबर कोणता सोमवार किती तारखेला आणि कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ वाहायची, श्रावण महिन्याचे महत्त्व अशी श्रावण महिन्याबद्दल आणि श्रावणी सोमवारबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला योग्य आणि सविस्तर माहिती मिळेल. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा अनेक सणावारांचे योग्य आणि माहितीपूर्ण व्हिडिओ येतील. तर चला मग लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू धर्मात श्रावण महिना हा अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व अतिशय वेगवेगळं आहे. मात्र श्रावणातील सर्वात महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा महादेवाच्या पूजेसाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. श्रावण महिन्यात महादेवाशिवाय देवी पार्वतीची देखील पूजा केली जाते, कारण या काळात महादेवांची, शंकराची मनोभावे पूजा केल्याने आपल्याला सकारात्मक फळ मिळते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुखशांती लाभते. महादेवाची कृपा जर आपल्याला प्राप्त करायची असेल तर हा काळ सर्वोत्तम मानला जातो. तर हिंदू पंचांगानुसार दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून श्रावण मासारंभ होतो. यंदा श्रावण महिना हा जुलै महिन्यात सुरू होईल. यंदा शुक्रवार दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून श्रावण महिन्याला सुरुवात होईल, जो तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्रावणी अमावस्येने हा महिना संपेल. तर यंदा श्रावण महिन्यात शंकराची पूजा उपासना भक्ती करण्यासाठी आपल्याला चार सोमवार मिळणार आहेत. म्हणजे यावर्षी एकूण श्रावण महिन्यात चार सोमवार आलेले आहेत. श्रावण महिन्यात जो सोमवार येतो त्याला श्रावणी सोमवार असे म्हणतात. तर त्यातला पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे आणि तिसरा श्रावणी सोमवार अकरा ऑगस्ट रोजी, चौथा श्रावणी सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे. अशा प्रकारे यावर्षी एकूण चार श्रावणी सोमवार आणि आपण या चार श्रावणी सोमवारचे व्रत करणार आहोत. श्रावण महिना हा सुरू झाला की या महिन्यात अनेक प्रकारची व्रतवैकल्य केली जातात. मंगळागौरीचे पूजन, जीवितीचे पूजन, नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, श्रीकृष्ण जन्माष्टमी असे अनेक सणवार साजरे केले जातात. तसेच श्रावण महिन्यातले सोमवार ही अत्यंत पवित्र मानले जातात. या दिवशी शिवभक्त महादेवाची विशेष साधना उपासना करतात. या काळात केलेली उपासना विशेष फलदायी असते. त्याचबरोबर अनेक जण लग्न झाल्यानंतर पहिली पाच वर्ष महाराष्ट्रात स्त्रिया शिवास्त वाहण्याचे व्रत करतात. या व्रतात श्रावणातील सर्व सोमवारी उपवास केला जातो. शिवपूजन करून शिवलिंगावरती प्रत्येक सोमवारी शिवमूठ वाहिली जाते. प्रत्येक सोमवारी क्रमाने एकेका धान्याची मूठ वाहिली जाते. ही मूठ वाहताना आपल्याला एखादा शिवाचा मंत्र म्हणायचा असतो किंवा शिवासाठीचा मंत्र देखील वेगळा असतो, तोही तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर पाच वर्षानंतर व्रताचे उद्यापन करावे किंवा तुम्हाला पाचच वर्ष करायचं नसेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार तुम्ही प्रत्येक वर्षीसुद्धा शिवलिंगावरती शिवमूठ वाहू शकता. तर आता आपण पाहूया की कोणत्या सोमवारी आपल्याला कोणत्या धान्याची शिवामूठ शिवलिंगावरती वाहायची आहे. तर अठ्ठावीस जुलैला पहिल्या श्रावणी सोमवारी आपल्याला तांदूळाची शिवामूठ शिवलिंगावरती वाहायची आहे. दुसऱ्या श्रावणी सोमवारी चार ऑगस्टला तीळ शिवामूठ वाहायची आहे. तिसऱ्या श्रावणी सोमवारी अकरा ऑगस्टला मूग शिवामूठ वाहायची आहे आणि चौथ्या श्रावणी सोमवारी अठरा ऑगस्टला जवस शिवामूठ वाहायची आहे. अशा प्रकारे सोमवारी शिवपूजन झाल्यानंतर शिवामूठ वाहण्याची परंपरा आपल्याकडे आहे. या श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि व्रत यांचे तात्काळ फळ मिळते असे म्हणतात. भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने इच्छित वरदान मिळते. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होऊन वैवाहिक जीवन सुखी होते. संतती सुख, आर्थिक लाभ, रोग यापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्रावण सोमवारचे व्रत खूप फायदेशीर मानले जाते. भगवान शंकराच्या या आवडत्या महिन्यात विवाहित स्त्रिया सौभाग्यासाठी संपूर्ण श्रावण सोमवार उपवास पूजा करतात. श्रावण सोमवार हा भगवान शंकरांना प्रसन्न करण्याचा दिवस आहे. त्यामुळे या सोमवारी केलेली पूजा, व्रत, शिवामूठ याचे लवकर फळ आपल्याला मिळते. तसेच काही विवाहित स्त्रिया श्रावणातील प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करतात. काही मुली इच्छित पती मिळवण्यासाठी आणि भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचे व्रत करतात. श्रावणात कावड यात्रा देखील खूप प्रसिद्ध आहे. अशा प्रकारे या श्रावण महिन्यात अनेक सणवार, व्रतवैकल्य केली जातात, कारण हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यात नागपंचमी या पहिल्या सणाने सणांची सुरुवात होते, तर बैलपोळा हा शेवटचा सण या महिन्यात साजरा केला जातो. श्रावण महिना हा महादेवाचे पूजन, नामस्मरण, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम मानला गेल्यामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त आहे. श्रावणी सोमवारी महादेव शिवशंकरावर जलाभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक मोठ्या प्रमाणावर केला जातो. तसेच प्रत्येक सोमवारी महादेवावर वाहिल्या जाणाऱ्या शिवामुठीचेही महत्त्व वेगळे आहे. त्याचबरोबर दानाचीही परंपरा आहे. तसेच श्रावण महिन्यात श्री शिवलीलामृताचा अकरावा अध्याय दररोज वाचला तर त्याचं महत्त्व खूप मोठं आहे. पण जर शक्य नसेल तर तुम्ही दर सोमवारीसुद्धा हा अध्याय वाचू शकता. अशा प्रकारे दृकपंचांगानुसार हा महिना विशेष शुभ राहील. शिवभक्तांना संपूर्ण तीस दिवस महादेवांची पूजा प्रार्थना करण्याची संधी मिळेल.
या महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र अर्पण केल्यामुळे भगवान शिवाची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि पापांचा नाश होतो. श्रावणी सोमवारचे व्रत केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात, वैवाहिक जीवन सुखी होते. या काळात ध्यान, तप, व्रत आणि दान केल्याने आत्मिक शुद्धी होते आणि पूर्वजन्मीची पापेही नष्ट होतात. हा महिना व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी अत्यंत फायदेशीर असतो. या संपूर्ण महिन्यात अनेकजण मांसाहार वर्ज्य करून पूर्ण सात्विक आहार घेतात. अशा प्रकारे या श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचे महत्त्व अतिशय वेगवेगळे आहे. मात्र यात श्रावण सोमवारचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मी श्रावण महिन्यात कोणती शिवामूठ कधी व्हायची याबद्दलची संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.